झाड उंबराचं, फुल उंबराचं, लेक कुणाची मायबापाची, सून कुणाची साससासऱ्याची. नाजूक तेलच्या नाजूक पोळ्या, रुखवत गेला पाटलाच्या आळी, पाटील म्हणते नाव घ्या. नाव काय फुकाटचं, हळदीच्या वाट्या कुंकाच्या चिट्या, समुद्राच्या काठी चांदीचं ताट, ताटावर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखं जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, काचेच्या ग्लासात फुलं भरती ठासून, पाटलाचं नाव घेते पाटावर बसून.
श्रीकृष्णाने लिहिली भागवत गीता, भाऊसाहेब पाटील म्हणजे राम, मी त्यांची सीता.
साधं सुधं राहणं, भाजी भाकरीचं खाणं, रामकृष्ण पाटलांच्या संसारात मला नाही कशाचं उणं.
लिहायचं होतं खूप, लिहायचं होतं खूप, पेनात नव्हती शाई. राम पाटलाचं नाव घेते राजवीरची आई.
महादेवांच्या पार्वतीला बोलतात सती, सचिनराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. पायात जोडवे चांदीची खूण, पायात जोडवे चांदीची खूण, लहूंचं नाव घेते नामदेवांची सून.
रेला राधेकेला कृष्ण म्हणतो हसून, रामचं नाव घेते तुमच्यासारखी खास.
बाग लावली बरोबरी, या झाडं तरुतरी, आंब्याला आल्या कोया, अंजिराले खाय, जांभाली तोडाय, काकडीचा गारवा, सफरचंद हिरवा, डाळिंबाली रसात, की गेलं उसात, बोर जांभळ खिशात. माझ्या दारात लिंबाचं झाड, त्याची सावली डेरेदार, तिच्या खाली बसून खाईन, माझ्या माहेरी जाईन. माझं माहेर सीतेवाडी, मला दिलं मोठ्या घरी, लागली ते नाना परी. माझ्या गळ्यात पुतळ्याची माळ, माझ्या गळ्यात बोरमाळ, माझ्या गळ्यात मोहनमाळ. आल्या नारा वल्या कोरा, साखर भरा, कोणाची नोकरी धरा, नवी साडी पैदा करा. साडीचा रंग गुलाबी, जरीचे चोळीचे हरभरे दाट, काय सांगू धनसंपत्तीचा थाट. माड्या माड्या सात माड्या, सात माड्या सात कल्प, सात कल्पाला सात कुलप, सात कुलपाला सात किल्ले, एक किल्ली घेती देवखोली, उघडते देवखोलीला आडबीत, आडबीतीला पडबीत, पडबीतीला कपाट, कपाटात मोती, संसार दिला माझ्या हाती. झाडाय मारीन, धुण्याला परतीन, पाण्याला कोळी, स्वयंपाकाला आचारी. स्वयंपाक झाला नाना परी, बोलवाय धाडते मोहन माळी, तुम्ही लवकरी पाणी सणू तयारी. चांदीचं गंगाळ सणाला, सोन्याचा तांब्या आंघोळीला, चंदनाचा पाट बसायला, जरी काट धोतर नेसायला, मलमली सदरा घालायला, असता दस्ती गेला, केसरी गंध लिहिला, बागाचं पाणी प्यायला. पाची पकवानानं भरते तीन ताट, आधी वाढते नकोल्याचा भात, आधी वाढते नकोल्याचा भात, नंतर वाढते शिरा, करंज्या पापड्यानं ताट भरा. चिवड्याला तिखट झालं जापा, लिंब पिळाची आठवण नाही मला. एवढा बार गुन्हा माफ करा, नंतर चुकलं तर झेंडूच्या फुलानं मारा.
डाळ बटाटा रांदा दोडका करते किसून, मुळा करते किसून, भोपळा करते गरगटून, आळू करते तळून. रात्रीच्या परास कुंजीर लागतो बरा, आंब्याची फोड लिंबाचं लोणचं सगळ्या गीतातीच गोड. पाणी पे देते गलास, त्यांचं जेवण संपले, वसरी जाऊन बसली. वसरीला पलंग, पलंगाव गादी, गादीवर जान, गादीवर जान. उशी गारगट पेची पाना लाभची सुपारी कोकणची. जुना बाबळगावचा कातबोकर करणीचा माहेरची आठवण झाली मला, खिशात किती पावतण पेन. घड्याळात देते चावी, घड्याळात वाजली एक. विलास पाटलाचं नाव घेते फस्तड्यांची.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, गणेशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
द्राक्षीच्या वेलाचे कतर कतर पान, आईबाप हिंडले हिंदुस्थान, अविनाश मिळाली रत्नाची खान.
नदीच्या किनारी चरत होता नंदी, अमित पाटलांचं नाव घ्यायला अशीच यावी संधी.
टाळ वाजे वीणा वाजे मंद वाजे बासरी, योगेशरावांचं नाव घेते सुखी आहे सासरी.
मुंबईला पडला पाऊस, नदीला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, भावाने घेतली भांडी, मामाने केला आहेर, लहुरावांच्या जीवासाठी सोडले मी माहेर.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, अंकुश पाटलांचं नाव घेते कोकाटे यांची सून. लावत होते कुंकू त्यात पडला मोती, सागरराव माझे पती सांगा भाग्य मानू किती.
तुम भी आए हमारे घर, हम पकाते जवारी की रोटी. अकबर साहब ने पिक्चर दिखाए बड़े घर की बेटी.
आत्याबाईने पुंजली तुळस, मला सापडला कळस, कळस केळीचा खांबा, पिकल्या पाडाचा आंबा, डाव्या डोळ्याची रोट, कमरेला करदोडा गोप. बोलणं आलं फसू, मला आला हसू, हसली मनातली मनात गेली रंगमालात, रंगमालाची पैल विसरली बहीण भाऊ सैल. आई वडिलाची लेक लाडकी, माडी बांधते तीन ताळ, त्याच्यावर रामफळाचं झाड, रामफळाच्या झाडावर गरुड पक्षी, सुनीलचं नाव घेते तान सुर्वे साक्षी.
रक्षण करूया नागाचे, निलेशरावांचं नाव घेते जतन करूया निसर्गाचे.
कौलारू माडी खातच्या पायऱ्या, आरस लावा त्याला पाशीचा मंदिर त्यांना हजाराची पैठण मला. जरीच्या चोळीला इसार दिला, मलमली सदरा पुण्याहून पार्सल केला. नक्कीच्या धोतराला ताटी गेला, आरल्यात कारलं गळ्या सर्वांनी सर नथीला मोती गुर्जा, पायात तोड्याचा भार. विरुद्ध विरुद्ध कोयऱ्याव काढती मोर, माझी नजर शिरसाठी चंद्रभागाच्या काठी. चंद्रभागेला चालतेत नाव आळंदी केली शिंगणापूर दावा. शिंगणापूरचं दर्शन झालं पहार, जरीच्या पदरांना वारा घालते गार. राम गेले वनवासा, राजा आले भरिता, विलास पाटलाचं नाव घेते खास तुमच्याकडे.
साळी डाळी विणत कोण, काळा चंद्र अंत कोण, भाऊ माझावानी पाठवलं त्याने, दारात होती शिंगी, का पिंतोडाभरी मंगिली पंढरपुरी. घासाचं डोरलं जाळीचा मणी, त्याचा उजगारा केला कोणी सांगोलच्या सरापानी. उसातली केळं वैशाखातलं गर, पार्लात पाटलाचा नाही घेता स्थान खार.
नाव घ्या म्हणता जीव माझा नेमता, नेमत्याची काय गुपचूप लावून चपाती मग चपाती उभा देवा बसला कोल्हापूरचा राजा. कोल्हापूरच्या राजाची काय श्यामगिरी डाव्या हाती, माझी निरी निरीचा काय तास ब्रह्मदेवाने दिली गाठ. ब्रह्मदेव उभा कपाळी कुकू देतो शोभा, कुंकमाला लाटी खाली हळदीची धोती. हळदीचा पिवळा रंग, पायात पाय दुभ्या असते चंग, पाय दुभ्या तोड तोड्याचा अनगरी माठ, वाळ्याची गुजरी तोंड, कमरेला कंबरपटा दंड, कंबरपट्याची कडी, गळ्यात घरसुळी तार थोडी, घरसुळी डोरलं डोरलेला मोती आयना माझ्या डाव्या हाती. मुकणे आळी तुकती युवा युवाचा विचार झाला राती, 6 महिने सामासुमा केला, कोऱ्या कागदावर गिलाव केला. कोऱ्या कागदावरी नारळाच तोरण लोंबते दरवाजावरी. आत गर्द बाज्या करी, ही बाज्या कशाचा सासू जावायला नीती न्यारी. न्यारी झाली ज्या करते साखरेचा पाक, साखरेच्या पाकाला तूप आटलं भारी. अनास करते नाना परी खसखसी वरी. रामाच्या देवळात समय जात्यात दोन, विलास पाटलाच्या नावाला उत्तर देते कोण.
नदीच्या काठी दह्याची वाटी, नंदनीने जन्म घेतला सूरजरावासाठी.
राम बसले दर्जावर, सीता बसली अंकावर, सुनीलचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
Science to science, art use commerce, Namdev is my heart.
कणकण कुदळी मनमन माती, आतरल्या भिंती उतरले कान, सासूबाईच्या पोटी जन्मले रामेश्वर, रामेश्वर गेले वनवाशी, वनवाशीहून आणल्या कडी, कडीचं केलं आडी, आडीचं केलं तेल, तेल ठेवलं शिक्याला, शिकत उठलं मडकं फुटलं, लोंढा गेला महापुरी, महापुरीचा पैठा, नाव घेते ऐका, नाव घेते एक भाऊरावांची लेक, नाव घेते काशी पाच मामांची भाशी, नाव घेते तानी रामेश्वररावांची राणी.
हिऱ्याच्या गोळा सुरेशचं नाव घेते सावशीच्या मेळ्यात.
निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान, महादेव पाटलांचं नाव घेते सर्वांचा राखून मान. संसारूपी करंडा मनोरूपी झाकण, दत्तात्रयरावांचं नाव घेते. आशीर्वाद द्यावा आपण.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, कैलासरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
गुलाबापेक्षा सुंदर आहे गुलाबाची कळी, स्वप्नील रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, तुकाराम पाटलाचं नाव घेते त्यांचा मान राखून.